ब्रह्महृदायादि कवये मुह्यन्ति यत्सूरय। तेजो वारी मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि. लक्षात घ्या, जन्माच्या आधी आणि जन्माच्या अंती, जन्माद्यस्य यतोन्वयादि तरतस चारतेष्वभिज्ञ स्वराट. मायबाप, जन्माच्या आधी तो ब्रह्म आहे, तो भगवान परमात्मा आहे आणि जन्माच्या नंतर सुद्धा तोच आहे. एकमेवा द्वितीयम ब्रह्म. लक्षात घ्या मायबाप, हे जग जेथून उत्पन्न झालं ना, ज्या ठिकाणी जग राहतं आणि जग शेवटी जिथे लीन होतं, त्या सत्य असणाऱ्या परमात्म्याचा मी ध्यान करतो. सत्यम परम धीमही, सत्य स्वरूप असणारा परमात्मा. येतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती यत प्रत्यम. लक्षात घ्या मायबाप. हो, आद्य म्हणजेच जन्माच्या आधी. ज्ञानोबाराय वर्णन करतात, ओम नमो जी अध्याय, जन्माच्या आधी, जगाच्या आधी. हो, स्वरूप लक्षण कळत नसेल ना माणसाला तर एकदा तटस्थ लक्षण सांगलं जातं. हो, काय एकदम जगाच्या मालकाला सांगता येत नाही किंवा जगाच्या मालकाला एकदम पाहता येत नाही, त्याकरता एका ठिकाणी.